तर हॅलो, जय भीम सर्वांना. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर मी आज हा असा व्हिडिओ पहिल्यांदाच बनवत आहे. तर मी माझ्या मुलासाठी पोहे बनवते आहे. त्याला आता पोहे खायचे आणि मी असा म्हणजे फेस दाखवून व्हिडिओ पहिल्यांदाच बनवत आहे. तर प्लीज मित्रांनो, काही कमी म्हणजे काही कमतरता वाटली तर समजून घ्या आणि प्लीज सपोर्ट करा. तर चला पोहे बनवूया आपण. तर मी इकडे गॅस लावून घेते आणि ही कढई ठेवली आहे. काही व्हिडिओमध्ये कमी जास्त दिसले तर प्लीज समजून घ्या मित्रांनो. मी आज पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवत आहे. तर चला याच्यात आपण तेल टाकून घेऊया. मला तुम्हाला ही पोह्याची रेसिपी दाखवायची म्हणून मी हा व्हिडिओ बनवत नाही आहे. तर मी म्हणजे हां तीन चार महिन्याआधी हे चॅनल ओपन केले, पण त्याच्यामध्ये लाँग व्हिडिओ कसे टाकायचे मला काहीच समजत नाही आहे आणि मला आणि सुरुवात कुठून करायची ते पण मला कळत नाही आहे. तर चला म्हणा च म्हटलं चला कसं तरी का होईना आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करायला पाहिजे. तर मी याच्यात आपण तेल टाकून ठेवले. हां थांब, मी इकडे टमाटर, मिरची आणि कांदा कापून ठेवला आहे आणि इकडे पोहे भिजवून ठेवले आणि इकडे कोथिंबीर ठेवली. तर काही असलं तर मला समजून घ्या, कारण मी माझ्या बहिणीच्या घरी आहे आणि तिथलं मला काही हां ठेव. माझा मुलगा मध्ये मध्ये करतोय, त्याचा आवाज येईल तुम्हाला. तर तेल तापू द्या थोडा वेळ चांगलं. तर तेल तापलंय, मी याच्यात थोडेसे जिरे टाकते.
आणि मी ते माझ्या मुलासाठी बनवायचे पोहे म्हणून मी थोडेच मिरची घेतले, दोन तीन याच्यातले पण म्हणजे थोडंसं आहे यासाठी, कारण तो तिखट खातो. चला तर आता कां कांदा टाकून घेते मी. व्हिडिओमध्ये काही मिस्टेक झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मी पहिल्यांदा असा व्हिडिओ बनवते आहे. तुम्हाला बाहेरचा जर थोडासा आवाज येत असेल तर इग्नोर करा तो, कारण ही रूम माझ्या बहिणीची रूम इथे रस्त्यावर आहे त्याच्यामुळे आणि खालतीच आहे, त्याच्यामुळे असले आवाज येत राहतील. मला व्हिडिओ तर बनवायचे आहेत पण सुरुवात कुठून करू आणि कशी करू तेच समजत नाही, त्याच्यामुळे मी आज हा छोटासा प्रयत्न केला आहे. नक्की सांगा. आता मी मिरची टाकून घेतली, मी थोडंसं शिजू देऊ आपण मिरची. मी मिरची असेच टाकत असते थोडे मोठे, म्हणजे असे मधून मधून कट करून, कारण की का काढता येतात ते आपल्याला, बारीक बारीक कापले तर का काढता येणार नाही आणि ते तिखट पण होतात. यात मी थोडीशी हळद टाकून घेते. माझं रेसिपीचंही चॅनल नाही आहे आणि मलाही तुम्हाला रेसिपी पण बनवून दाखवायची म्हणजे हे नाही आहे, पण फक्त मी व्हिडिओची सुरुवात कशी करावी याच्यासाठी मी प्रयत्न करते आहे. मीठ टाकून घेते.
माझ्या बहिणीची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी तिला भेटायला आले होते. आणि कसं मा माझ्या घरी व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची म्हणल्यावर माझ्या घरी माणसं असतात, त्याच्यामुळे मी इतके दिवस झाले सुरुवातच करू शकले नाही. कारण कसं बोलायचं आणि काय बोलायचं आणि कोणाच्या समोर असं आपल्याला बोलता येत नाही. म्हणजे व्हिडिओ बनवायची अजून काहीच तयारी नाही आहे, म्हणून मला वाटलं इथं कोणीच नाही आहे तर आपण छोटासा प्रयत्न करून बघू. तर मी ते टमाट मी तसं तर आपले पो हे कांदे, मिरची, टमाटर वगैरे शिजत आहेत. थोड्या वेळ याला शिजू देऊया परत आणि पोहे टाकून घेऊया. माझ्याकडे व्हिडिओ बनवण्याचे पण साधन नाही, म्हणजे मोबाईल मला हातात पकडूनच व्हिडिओ बनवावा लागतो. माझ्याकडे काहीच नाही आहे, पण सुरुवात तर करायची आहे, म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न. पोहे टाकून घेते. तर बघा जमले का माझे पोहे. असेच मी बनवत असते नेहमी पोहे. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार त्याच्यात.
पाच सहा मिनटात बनवले असे पोहे, बघू शकताय तुम्ही. बघा असे झालेत पोहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का मला नक्की सांगा. आणि मी असे म्हणजे आज व्हिड व्हिडिओची सुरुवात करण्यासाठी असा प्रयत्न छोटासा प्रयत्न केला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, बाय. जय भीम सर्वांना.